मस्त असं नारळाची बर्फी.
नमस्कार मैत्रिणी, Soham Arya या मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक असे स्वागत. सकाळची ही वेळ आहे, मुलं गेलेली आहेत स्कूलला आणि आता मला करायची आहे घरातील क्लिनिंग, डस्टिंग आणि बाकीची कामं. तर त्यासाठी घरातली कामाची सुरुवात जी आहे ती माझी झालेली आहे. कपडे जे आहेत ते मी फोल्ड करून ठेवत आहे. व्यवस्थित कपडे जर आपण फोल्ड करून ठेवले तर मुलांना अगदी छान पद्धतीने सकाळी स्कूलला जाताना मिळतात, नाही तर मग त्यांची धावपळ जी आहे ती चालूच असते. हा शर्ट कुठं आहे, ती पॅन्ट कुठं आहे, तर मग ते होऊ नये यासाठी मी त्यांचे सेपरेट असे कपडे ठेवते. शर्ट वेगळीकडे, पॅन्ट्स वेगळीकडे, सगळ्या गोष्टी अशा त्यांच्या पद्धतशीर ठेवते, त्यामुळे त्यांना ते इझिली मिळतात. आणि असतंच बघा, आठवड्यातनं एक वेळेस आपल्याला डीप क्लिनिंग जी आहे मुलांच्या कपाटाची ती करावीच लागते, नाहीतर मग कपाटामध्ये बऱ्याच वस्तू ज्या आहेत आपण नीट ठेवलेल्या असतात त्या मात्र आठवड्यानंतर आपल्याला जागच्या जागी भेटत नाहीत. त्यामुळे त्यांच्या कपाटाची क्लिनिंग जी आहे ती नेहमीच करावी लागते. तर सगळे कपडे अगदी मी पद्धतशीर फोल्ड वगैरे करून ठेवलेले आहेत. आता हे ठेवणार आहे कपाटामध्ये. मुलांचं दोघांचं सेपरेट कपाट असल्यामुळे कपड्यांचा गोंधळ काही होत नाही, दोघाला सेपरेट असे कपडे छान मिळतात. त्यामुळे सगळे कपडे अगदी मी पद्धतशीर असे सेट केलेले आहेत. हे जे कपाट आहे ना, हे लोखंडी कपाट आहे आणि याचं जे डोर आहे ते खराब झालेलं आहे, त्यामुळे याचा जो आवाज आहे तो भरपूर येत आहे. शिफ्टिंगमध्ये बघा हाच प्रॉब्लेम होत असतो की बऱ्याच वस्तू ज्या आहेत ना आपल्या त्या डॅमेज होतात. त्यामुळे शिफ्टिंग ज्यावेळेस आपण करत असतो त्यावेळेस प्रत्येक वस्तू ज्या आहेत ना त्या पद्धतशीर पॅकिंग करून मगच त्या घेऊन आल्या पाहिजेत, नाहीतर घाई गडबडीमध्ये वस्तू ज्या आहेत ना त्या खराब होतात. तर मुलांचं जे कपाट आहे ते बऱ्यापैकी डॅमेज झालेलं आहे. आता मधले जे त्यांचे काही कपडे आहेत ते देखील डॅमेज झालेले आहेत. तर आता मला हे चेंज करायचं आहे. सोहमचं जे कपाट आहे ते मी आणखीन आवरलेलं नव्हतं, मात्र आर्याचं जे कपाट आहे ते मी आवरलेलं होतं. आता दिवाळी वगैरे येत आहे त्यामुळे डीप क्लिनिंग करणं महत्त्वाचं आहे. कपडे नको असलेले काही कपडे असतात बघा, जी मुलांना लहान होतात, काही कपडे जे असतात ते खराब झालेले असतात, तर ते सगळे सेपरेट असे काढणार आहे आणि त्यानंतर कपाट जे आहे मुलांचं ते रेडी होईल. त्यामुळे हळूहळू सगळी क्लिनिंग जी आहे ती माझी चालू झालेली आहे. कारण बघा, दिवाळी आली म्हटल्यानंतर आपलं घर देखील स्वच्छ असणं फार महत्त्वाचं असतं. त्यामुळे सगळी डीप क्लिनिंग जी आहे ती मी करण्याचा प्रयत्न करत आहे. तर या बेडवरती सगळा पसारा जो आहे तो टाकलेला आहे. तर यांच्या कपाटामधले जे काही हँगर्स आहेत ते देखील या ठिकाणी आहेत. तर हे देखील मला त्यांच्या कपाटामध्ये लावून घ्यायचं आहे. हा जो बॉक्स आहे याच्यामध्ये सगळं देवाचं साहित्य आहे. तर हे देखील मला बॉक्समध्ये ठेवायचं आहे. देवाचा जो बॉक्स मी बनवलेला आहे तो मला आणखीन सापडलेला नाही. मुलं जी आहेत ना ती गेलेली आहेत स्कूलला, तर त्यांच्या आज डब्यामध्ये बनवलेला होता मसाला पराठा. तर मुलांना मसाला पराठा फार आवडतो, अगदी तो कुरकुरीत असतो तशा पद्धतीचा पराठा जो आहे तो त्यांना आवडतो. आणि गॅसवरती ठेवलेलं होतं दूध, दूध जे आहे ते उतू गेलेलं होतं. त्यामुळे म्हटलं की चला आज जी आहे ती गॅसची डीप क्लिनिंग करूयात. तारेच्या घासणीनं हा जो गॅस आहे तो अगदी मस्त निघतो. स्टीलचा गॅस असल्यामुळे याच्यामध्ये जे काही अन्नपदार्थ वगैरे असतील ना ते देखील घासणीने स्वच्छ असे निघतात. आणि ही तारेची घासणीने खूप स्वच्छ आणि खूप क्लीन असं होऊन जातं. संपूर्ण किचन ओट्यावरती झालेलं होतं दूध आणि आता हे जे आहे ते मला क्लीन करायचं होतं वायपरनं. वायपर मात्र काही भेटत नव्हतं. वायपर जे आहे ना ते ड्रममध्ये ठेवलेलं होतं. ड्रमची हाईट जास्त असल्यामुळे वायपर जे आहे ते मला मिळत नव्हतं. तोपर्यंत हातानेच हा जो ओटा आहे ना तो मला क्लीन करून घ्यावा लागेल. स्वच्छ असं बघा ओटा आपण पाण्याने ज्यावेळेस धुतो ना त्यावेळेस स्वयंपाक करण्यासाठी देखील मस्त असं वाटतं. तर छान असा हा ओटा वगैरे मी धुवून घेतलेला आहे. थोड्या वेळ सुकल्यानंतर मला काही मुलांसाठी नवीन रेसिपी जी आहे त्या ट्राय करायच्या आहेत. आज मुलांसाठी नारळाची बर्फी जी आहे ना ती मी बनवणार आहे. 10 ते 15 मिनिट जे आहेत ना ते लागतात ओटा जो आहे तो अगदी ड्राय व्हायला. त्यानंतर रेसिपी जी आहेत ना त्या मी स्टार्ट करणार आहे. तोपर्यंत नारळ जो आहे तो फोडून वगैरे घेतलेला आहे. तर आता नारळ जो आहे तो किसून घेणार आहे. नारळ वगैरे किसून घेतल्यानंतर बघा नारळाची जी बर्फी आहे ती करायला अगदी झटपट असते, काही जास्त वेळ लागत नाही.
लाईट गेलेली आहे, त्यामुळे किचनमध्ये संपूर्ण अंधार पडलेला आहे. तर किचन जे आहे ते अगदी क्लीन असं केलेलं आहे. स्कूलला गेल्यानंतर भांडी वगैरे असे घासून ठेवले तर दुपारचा वेळ मिळतो आपल्याला बरीचशी कामे करण्यासाठी. आणि हे जे वॉश बेसिन आहे, ते बघा खूपच चांगलं असं आहे. सुरुवातीला काय व्हायला लागलं होतं, हे जे पाणी आहे ते याच्यामध्ये साचत होतं, पण माझ्या लक्षातच नाही आलं की आता ही नवीन टेक्निक निघालेली आहे. जर तुम्हाला काही कपडे वगैरे देवाचे असतील याच्यामध्ये वॉश करायचे असतील किंवा काही भांडे असतील तर तुम्ही असे याच्यामध्ये भिजवून ठेवू शकता. ते ओला कपडा वगैरे करून त्यांनी देखील हे पुसून घेऊ शकता. खूपच मस्त असं आहे ही टेक्निक. मला वाटलं आधी परत हे ब्लॉकेज झालेलं आहे की काय, त्याच्यापूर्वी जे आहे ते पाईप खराब झालेला होता, त्यामुळे हे बेसिन जे आहे ते चेंज केलेलं आहे. खूप मस्त असं हे नवीन बेसिन आलेलं आहे. हा नॉब जर आपण असा काढला तर पाणी वगैरे पूर्ण याच्यातलं जातं. तर असा हा मस्त असा वॉश बेसिन आहे.
खूपच मस्त असं आहे. मी छान असं याला भिजून वगैरे ठेवलं तर मस्त असं हे वॉश बेसिन जे आहे ना ते निघतं. क्लिनिंग करायला पण सोपं आहे. जेवढं आपण याला घासू तितकं आता हे व्यवस्थित निघणार आहे. हे जे सिमेंट लावलेलं आहे ते आहे, त्याच्यामुळे हे तर काही निघत नाहीये. थोडंसं पाणी वगैरे साचलेलं आहे, तर त्याला भिजून ठेवते. मस्त असं हे वॉश बेसिन अगदी छान निघतं, हे क्लिनिंग वगैरे मस्त होतं.
नारळाची जी बर्फी आहे ती बनवायची होती, त्यामुळे नारळ जो आहे ना तो मी बाहेरून फोडून आणलेला होता. मुलांना असंच नारळ वगैरे खायला दिलं तर मुलं खात नाहीत आणि असं जर काही रेसिपी वगैरे त्यांना बनवून दिली तर मात्र आवडीने खातात. याच्यामध्ये गूळ वापरल्यामुळे ही जी नारळाची बर्फी आहे ती चवीला खूप मस्त अशी लागत होती. आणि हा जो नारळ आहे तो अगदी छोटा होता, त्यामुळे याच्या ज्या वड्या आहेत ना त्या प्रॉपर झालेल्या नव्हत्या. बघा काय असतं, प्रत्येक रेसिपी ज्यावेळेस आपण ट्राय करत असतो ना त्यावेळेस त्याच्यामधनं काही ना काही आपण शिकत जातो. आपल्याला काय चुकतं काय नाही हे रेसिपी करत असताना लक्षात येतं आणि मग त्या रेसिपीमध्ये आपण अगदी परफेक्ट असे बनून जातो. त्यामुळे रेसिपी जी आहे ती आपण नक्कीच ट्राय केली पाहिजे, तरच आपल्याला त्याच्यातलं परफेक्शन जे आहे ते येतं. तर बघू शकता हे जे नारळ आहे ते मी असं खोवून घेतलेलं आहे. तर मस्त असं नारळ वगैरे खोवून घेतल्यानंतर याची बनवायची आहे मला बर्फी. मुलं जी आहेत ना ती स्कूलमधून येण्याच्या आधीच ही सगळी रेसिपीची जी कामे आहेत ना ती मला संपवावी लागतात. आणि मुलांना पण एक उत्सुकता असते बघा की स्कूलमधून आल्यानंतर त्यांना वाटतं की आज मम्मीनं काहीतरी नवीन असं बनवलेलं आहे आणि अगदी आवडीने खातात. तर ही जी रेसिपी आहे ती ट्राय करण्यासाठी जास्त काही साहित्य लागत नाही. गूळ, नारळ आणि बघा थोडीशी विलायची पावडर असेल तर चालेल आणि एक चमचा तूप, एवढ्या साहित्यामध्ये ही नारळाची बर्फी अगदी परफेक्ट मस्त अशी बनते. तुम्ही पाहिजे तर याला मिक्सरमधून देखील बारीक करू शकता, परंतु अशा मोठ्या मोठ्या जे किस असतो याच्या वड्या खूप छान होतात, नाहीतर ते अगदी बारीक बारीक अशा होतात. तर आता याच्या बनवणार आहे वड्या. गॅसचे जे स्टँड आहे ते छान असे वाळलेले आहेत. आता हे जे स्टँड आहे ते लावून घेते. त्यानंतर सुरू करणार आहे नारळाची जी बर्फी आहे ती बनवण्यासाठी. बघा गॅसवरती कढई जी आहे ती ठेवलेली आहे. कढई चांगली गरम झाल्यानंतर एक चमचा जे तूप आहे ना ते याच्यामध्ये टाकायचं आहे. तूप जे आहे ते गरम झाल्यानंतर जो काही आपण नारळाचा किस बनवलेला आहे तो याच्यामध्ये छान असा परतवून घ्यायचा आहे.
तर हा जो नारळाचा किस आहे ना तो परतत असताना 1 चमचा तुपाचा वापर करायचा आहे. तूप जे आहे ते टाकल्यामुळे हा जो किस आहे ना तो खाली कढईला चिटकत नाही आणि छान आपण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत याला मस्त असं परतून घेऊ शकतो. या ठिकाणी बघा 1 वाटी गूळ जो आहे तो घ्यायचा आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये साखर देखील घालू शकता. मी सहसा गुळाचाच वापर करते, मला गूळ जो आहे तोच आवडतो. गुळाच्या पोळ्या ज्या आहेत ना त्या देखील मला भरपूर आवडतात. साखर वगैरे टाकलेली जर पोळी केलेली असेल तर ती मात्र मला आवडत नाही, कारण याची चव बघा आणि साखरेची चव बघा, याच्यामध्ये भरपूर असा फरक असतो.
हा साधारण 1 वाटीच्या जवळपास गूळ आहे. याच्यामध्ये वेलची पावडर देखील तुम्ही टाकू शकता. तूप 1 चमच्याच्या जवळपास टाका, म्हणजे बुडाला हे जे मिश्रण आहे ते चिटकणार नाही. मोदकाचं आपलं जे सारण असतं बघा ते पण अशाच पद्धतीचं असतं, तर तशीच ही वडी आहे. आता हा गूळ मेल्ट व्हायला लागेल आणि मग पाणी याच्यातलं पूर्ण मेल्ट झालं, गूळ चांगला वितळला की मग हे जे मिश्रण आहे ते घट्ट व्हायला लागेल. चमचा जो आहे तो तुम्हाला सतत असा मध्ये मिक्स करत राहायचा आहे, नाहीतर हे मिश्रण बुडाला चिटकण्याची शक्यता असू शकते. कोणती रेसिपी बनवण्यासाठी संयम हवा असतो. घाई गडबडीत कोणती रेसिपी परफेक्ट होत नाही. नीट शिस्त आणि संयमाने जर आपण स्वयंपाक केला आपली परफेक्ट जी रेसिपी आहे ती बनते आणि प्रत्येकच बनते. स्वयंपाक करत असताना आपलं मन याच्यामध्ये असणं महत्त्वाचं आहे. जितका मन लावून आपण स्वयंपाक करू, आनंदी राहून स्वयंपाक करू, तितक्या आपण आपल्या फॅमिलीला आनंदी ठेवू शकू, कारण जेवणातूनच सगळ्या गोष्टी असतात बघा. गूळ जो आहे तो असा मस्त मेल्ट व्हायला लागलेला आहे.
गूळ टाकल्यानंतर हे जे मिश्रण आहे ना ते पातळ व्हायला लागतं, त्यामुळे काय आहे याच्यात पाणी जे आहे ते संपूर्ण आटल्यानंतरच गॅस जो आहे तो बंद करायचा आहे. आणि जास्त या ठिकाणी बघा जो गूळ आहे ना तो असा तुम्हाला मिक्स करायचा नाही, नाहीतर काय होतं घट्ट अशी बर्फी तयार होते.
नारळाची जी बर्फी आहे ती तयार करण्यासाठी प्लेटला तूप जे आहे ना ते लावून घ्यायचं आहे, नाहीतर ज्या वड्या आहेत ना त्या निघत नाहीत. त्यामुळे गरम गरम असतानाच हे जे मिश्रण आहे ते या प्लेटमध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि बघा एक समान असं हे जे मिश्रण आहे ते प्लेटमध्ये पसरवायचं आहे. त्यानंतर याच्या थोड्या वेळानंतर वड्या ज्या आहेत त्या पाडून घ्यायच्या आहेत. कलर बघू शकता तुम्ही, मस्त असा आलेला आहे. गूळ टाकल्यामुळे अगदी ब्राऊन अशा या वड्या ज्या आहेत त्या झालेल्या आहेत. चवीला खूप मस्त आणि छान लागतात. मुलांना बघा बाहेरचं खाण्यापेक्षा असं जर आपण काहीतरी दिलं तर ते नक्कीच हेल्दी असतं. या ठिकाणी बघा शिरा जो आहे तो मी बनवणार आहे. कधी कधी असं असतं बघा, एखादी चीट डे असतो की आपल्याला काही खावं वाटत नाही, त्यामुळे या ठिकाणी शिरा जो आहे तो मी बनवत आहे. तूप जे आहे ते देखील संपत आलेलं होतं की म्हटलं चला डब्बा वगैरे धुवायचा आहे, त्यामुळे शिरा वगैरे बनवूयात. आणि सकाळी सकाळी काय झालेलं होतं की मुलांना डब्यामध्ये सगळं दिल्यामुळे माझ्यासाठी काही राहिलं नव्हतं, असं होतं बघा कधीतरी. त्यामुळे मग म्हटलं की चला शिरा वगैरे करूयात. तर मस्त असा गरमागरम शिरा जो आहे तो केलेला होता. तूप थोडंसं टाकलेलं होतं आणि छान असं परतून घ्यायचं आहे. अगदी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत रव्याचा रवा जो आहे मस्त असा तुपावरती परतून घ्यायचा आहे. प्रत्येकाची बघा शिरा बनवण्याची जी पद्धत असते ती वेगवेगळी असते. कोणाला जो शिरा आहे तो अगदी जास्त ड्रायफ्रुट्स वगैरे घालून केलेला आवडतो, तर कोणाला केळी वगैरे याच्यामध्ये टाकलेली असेल तर देखील मस्त असा आवडतो. प्रसादाचा जर शिरा असेल तर तो सगळ्यांनाच आवडतो. जर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं दुधामध्ये केसर वगैरे भिजवून ते दूध याच्यामध्ये टाकलात तर कलर देखील मस्त येतो आणि चव देखील शिऱ्याची मस्त लागते. तर खरपूस रंगावरती हा जो रवा आहे तो भाजून घ्यायचा आहे. थोडं थोडं तूप जे आहे ते याच्यामध्ये टाकायचं आहे. त्यामुळे काय होतं, शिरा जो आहे तो अगदी असा तुपासारखा दिसतो, मस्त असा जो शिरा आहे तो तयार होतो. शिरा जो आहे तो मला असा कधीतरी खायला आवडतो, त्यामुळे अधनमधनं असा जो शिरा आहे तो मी बनवत असते. मस्त असा जो शिरा जो आहे तो सकाळचा ब्रेकफास्ट देखील तुमचा होऊ शकतो. शिरा बनवेपर्यंत या ज्या वड्या आहेत ना त्या थंड झालेल्या होत्या. म्हटलं की चला याच्या वड्या ज्या आहेत ना त्या मस्त अशा पाडून घेऊयात. या वड्या ज्या आहेत ना त्या चवीला खूप मस्त अशा लागतात, कारण याच्यामध्ये गूळ जो आहे तो वापरलेला आहे. बघू शकताय तुम्ही कलर जो आहे तो देखील मस्त आलेला आहे. शेप मात्र थोडासा चेंज जो आहे तो झालेला आहे, मात्र या ज्या वड्या आहेत त्या चवीला अगदी उत्तम अशा होत्या. बाहेरचं काहीतरी चॉकलेट वगैरे खाण्यापेक्षा अशा पद्धतीने जर आपण वड्या वगैरे मुलांना बनवून दिल्या तर त्या पौष्टिक असतात. याच्यामध्ये गूळ जे आहे ते आपण वापरलेलं आहे, त्यामुळे या ज्या वड्या आहेत त्या अगदी हेल्दी देखील असतात. तर या ठिकाणी ही जी बॉटल आहे तुपाची ती संपलेली होती, त्यामुळे म्हटलं की चला तूप जे आहे ते थोडंसं याच्यामध्ये टाकून घेऊयात. बघू शकताय कलर जो आहे तो वड्याला अगदी मस्त असा आलेला आहे. चवीला तर खूप मस्त अशा अगदी वड्या होत्या, कुरकुरीत आणि मस्त अशा छान लागत होत्या या वड्या.
तर आजच्या ब्रेकफास्टमध्ये मस्त असे दोन गोडाचे पदार्थ बनवलेले आहेत. हा शिरा
या नारळाच्या वड्याचा कलर जो आहे तो अगदी मस्त असा आलेला होता. कॅरेमल खाल्ल्यासारख्या या वड्या लागत होत्या. तर बघू शकताय तुम्ही मस्त अशा या वड्या ज्या आहेत त्या झालेल्या आहेत. शेप थोडासा चेंज आहे, मात्र चवीला अगदी उत्तम अशा या वड्या होत्या. तर आता ज्या वड्या आहेत त्या कापून डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. आर्या आल्यानंतर तिला स्कूलमधनं या ज्या वड्या आहेत ना त्या खायला देणार आहे. तर मुलांना बघा कधी कधी दुपारच्या स्नॅक्समध्ये असं आपण काहीतरी बनवून देऊ शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. तर चला भेटूया आणखीन एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना ओम नमः शिवाय.